नमस्कार मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत मिरचीवर येणारा भुरी रोगाबद्दल. तर मित्रांनो, आता उन्हाळा लागला आणि उन्हाळ्याचं भाजीपाले पिकाला चांगला भाव मिळावा म्हणून आपण इथे मिरचीची लागवड करत असतो मित्रांनो. आणि मिरचीची लागवड केल्यास काही आपल्याला समस्या आहे शंभर टक्के जाणून घेणं आवश्यक असतात आणि त्या समस्येला आपल्याला सामोरं जावंच लागते मित्रांनो. तर त्यातली मुख्य एक समस्या आहे मिरचीवर येणारा भुरी रोग हा मित्रांनो. तर भुरी रोग हा दोन्ही सीझनमध्ये पण येऊ शकतो किंवा तिन्ही हंगामात पण येऊ शकतो, खरीप, रब्बी आणि उन्हाळा. जास्त वातावरणात आर्द्रतेचं प्रमाण असेल, धुके असेल तरी पण भुरी रोग येतो आणि वातावरणात जास्त उष्णता झाली तेव्हा पण भुरी रोग येतो, शंभर टक्के येतोच मित्रांनो, याच्यात काही एक शंका नाही. तर आपल्याला इथं प्रिकॉशन म्हणून काही काळजी घ्यायची असेल तर मित्रांनो आपण इथं आपल्या मिरचीला पोटॅशची मात्रा आपण इथं थोड्याफार प्रमाणात जास्त दिलं पाहिजे खतासोबत, म्हणजेच पालश. आणि इथं नत्र जे आहे नायट्रोजन आपण कमी प्रमाणात दिलं पाहिजे, डायरेक्ट युरिया न टाकता आपण मित्रांनो इथं अमोनियम सल्फेट टाकू शकता खतासोबत किंवा त्याचबरोबर आपण इथं कॅल्शियम नायट्रेटसुद्धा टाकू शकता, ज्यात आपल्याला नायट्रोजन थोड्याफार प्रमाणात मिळतं आणि तेवढंच नायट्रोजन पुरेसं असतं आपल्या मिरची खताला. पोटॅशची मात्रा जास्त वाढवल्यास आपलं पीक जे आहे एकदम प्रतिकारशक्ती पिकाची जास्त वाढते मित्रांनो, त्यामुळे रोगास जास्त बळी न पडत नाही आणि पानं आपल्या जे मिरचीचे आहेत पूर्णपणे रफ होतात, ज्यामुळं आपण भुरी रोगाला तेवढ्या मोठ्या प्रमाणात सामोरे आपल्याला जावं लागत नाही. जर आपलं जरी करता आपल्या पिकावर भुरी रोग आल्यास काही बुरशीनाशकं आहेत ज्याचा वापर केल्यास भुरी शंभर टक्के कंट्रोल होते मित्रांनो. आलटून पालटून ज्यावेळेस आपण कीटकनाशक किंवा पी जी आरचा स्प्रे घेतो त्यासोबत बुरशीनाशक घेणं आवश्यकच असते मित्रांनो. आपण सुरुवातीला roko घेऊ शकता, रोकोचा पण जबरदस्त रिझल्ट येते आपल्याला भुरीवर. roko झाल्याच्या नंतर आपण इथं नागार्जुन कंपनीचं इंडेक्स घेऊ शकता मित्रांनो, ज्यात मायक्लोब्युटानिल हा कंटेन आहे, याच्यात पण भुरीवर शंभर टक्के जबरदस्त रिझल्ट आहे याचा. पुन्हा सिजेंटाचा amistar top याचा पण जबरदस्त रिझल्ट आहे भुरी रोगावर. आणि आदामा कंपनीचं castodia याचा पण भुरीवर जबरदस्त रिझल्ट आहे मित्रांनो. याचं प्रमाण काय आहे ते तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. आणि हे काही बुरशीनाशक आहेत, आलटून पालटून घेतल्यास आपल्याला भुरी रोगावर शंभर टक्के रिझल्ट भेटून जाईल मित्रांनो. काही पोषक तत्वे जे आहेत मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहेत, याचा आपण वापर शंभर टक्के आपल्या खतासोबत करणं आवश्यक आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्या झाडाची रोगप्रतिकारशक्ती चांगली वाढेल आणि आपले झाड निरोगी होईल. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.